एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
जिल्हाधिकाऱ्यांविरोधात कन्नड तालुक्यातील नागद येथील ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर माजी सरपंच राजधर आहिरे यांनी दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी बुधवारी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. सरकारी जमिनीवर अतिक्रमण केल्याप्रकरणी नागद येथील ग्रामपंचायतीचे सरपंच राजधर आहिरे यांचे पद रद्द करण्यात यावे अशी तक्रार गावातील विष्णू ससाने यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्यानंतर या प्रकरणी सुनावणी होऊन जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच अहिरे यांनी अपात्र ठरवले होते. दरम्यान या प्रकरणी आहिरे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाद मागितली असता खंडपीठाने जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय रद्द करून आहिरे यांची सरपंचपदी निवड करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान नागदच्या सरपंच पदासाठी निवडणूक घेऊन आहिरे यांच्याऐवजी अन्य सदस्यांची प्रशासनाने निवड केली. निवडणूक रद्द करून औरंगाबाद खंडपीठाच्या निकालानुसार माजी सरपंचपदी निवड व्हावी अशी लेखी मागणी गेल्या दोन वर्षापासून आहिरे जिल्हाधिकाऱ्यांकडे करत आहेत, परंतु त्यांना अद्यापपर्यंतही न्याय मिळाला नाही. अखेर आहिरे यांनी ग्रामपंचायत सदस्य शोभाबाई आहिरे, शुभम आहिरे व समर्थकांसह नागद ग्रामपंचायतीसमोर दहा जुलै दोन हजार चोवीस बुधवारपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. संबंधित अधिकारी कधी व काय कार्यवाही करणार याकडे नागद ग्रामस्थांचं लक्ष लागलं आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.